राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या पन्नास ठळक व झटपट बातम्या. PM Kisan, Ladki Bahin, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, पीक विमा, देवेंद्र फडणवीस मोठ्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. तसेच शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट देखील आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा. कोपरगाव तालुक्यात तीन हजार सहाशे बत्तीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. भिजलेल्या कापसाला दराचा फटका, उत्पादनात आली घट, शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. केळीला दर नसल्यामुळे केळीच्या बागेवर एका शेतकऱ्याने फिरवला जेसीबी. गॅस सिलेंडरचे दर स्वस्त होण्याची शक्यता कमीच, भारताकडून अमेरिकन एल पी जी आयात सुरू. पांढऱ्या सोन्याला आठ हजार शंभर रुपये भाव, संभाजीनगर जिल्ह्यात सी सी आय केंद्रावर कापूस खरेदी सुरू. भर दिवसा बिबट्या घुसला गोट्यात, सात बोकड केले फस्त. कांद्याच्या पिकावर फिरवला रोटर. बिबट्यांचे हल्ले सुरूच, कोंबड्या शेळ्या ठार, चार शिवारात झाले बिबट्यांचे दर्शन. तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या आळीचे आक्रमण, तुरी पिकांवर आवळ्याचे वेलीचे व्यवस्थापन आवश्यक. शेतकरी आत्महत्येची सहा प्रकरणे मदतीसाठी पात्र. अकोला जिल्ह्यातील माहिती. अकोला जिल्ह्यात तुरीची आवक वाढली, कमाल दर सात हजार शंभर रुपये एवढे. आता चुकीला माफी नाही, प्रत्येक मुद्रांक दस्ताची तपासणी होणारच, प्रत्येक महिन्याला सादर करावा लागणार अहवाल. अकोला जिल्ह्यात दहा दिवसात एकोणतीस हजार हेक्टर क्षेत्रात रब्बीची पेरणी आटोपली. रस्त्यावर शेकोटी पेटवाल तर महानगरपालिका देणार दंडाचा चटका. ठाणे जिल्ह्यातून माहिती. घरबसल्या ऑनलाईन टास्कच्या आमिषाने फसवले. घरबसल्या ऑनलाईन टास्कच्या कामातून दिवसाला दीड ते अडीच हजार रुपयांचा नफा मिळवून देण्याच्या नावाखाली फसवणूक. भिवंडीत घराच्या वाटणीवरून मारहाण, भाच्यासह नातवाने मामाला बेदम मारहाण केल्याची घटना. नेटवर्क मिळेना, आधार कार्ड होईना अपडेट, एकाच कामासाठी मारावं लागतायत सतत चकरा. भात शेतीनंतर विक्रमगडमध्ये भाजीपाला लागवडीसाठी लगबग, नाल्याचे किंवा ओढ्याचे पाणी वळवून त्याचा उपयोग भाजीपाला उत्पन्ना उत्पादनासाठी केला जातोय. तालुक्यात मुख्य बाजारात गावातच विक्री. बाराशे उद्योगांचा पाणी पुरवठा जलवाहिनी फुटल्यामुळे ठप्प.
पुणे जिल्ह्यात अतिक्रमणांवर हातोडा चालविणे सुरूच. पानशेत येथे बेकायदा दहा हॉटेलसह वीस टपऱ्या जमीनदोस्त. नैसर्गिक आपत्ती टाळण्यासाठी शाश्वत ऊस शेतीची गरज, शेवगाव तालुक्यातील माहिती. पुणे एक्सप्रेस सव्वीस जानेवारीपासून हडपसरपर्यंत धावणार. मराठवाड्यातील प्रवाशांमध्ये मध्य रेल्वेकडून अन्याय, तीन वर्षापूर्वीही असाच घाट. कुंभेफळ ते दुबई डिजिटल जुगारातून रोज तीन ते चार लाख रुपये. चोवीस तासात देशासह आंतरराष्ट्रीय पातळीवर कसिनो गेमद्वारे लुटणाऱ्या नऊ उच्चशिक्षित तरुणांना अटक. चोवीस तास चालायचे सट्टेबाजींचे सेंटर. आता घर खाली करून घ्यायचे असल्यास द्यावी लागणार नोटीस. नवीन भाडेकरानुसार ॲडव्हान्स म्हणून घेता येईल फक्त दोन महिन्यांचेच भाडे. घरमालक वाढवू शकणार नाही मनमानी पद्धतीने भाडे. वाद साठ दिवसात निकाली. अतिवृष्टी आणि महापुरामुळे ग्रामीण जीवन उद्ध्वस्त. राज्यभरातील पाहणीनंतर तयार केला तज्ज्ञांचा अहवाल. तीन एकर कांदा पिकात शेळ्या मेंढ्या सोडून रोटर मारण्याची आली वेळ. अवकाळी पावसाचा कांदा उत्पादकांना बसला मोठा फटका. अतिवृष्टीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांचे तहसील जळकुंभावर आंदोलन. वैजापूर तालुक्यात अतिवृष्टीचे अनुदान वाटपात तालुक्यात घोटाळा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. लाल्या रोगामुळे कपाशीचे पीक झाले उद्ध्वस्त.